नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन वर्षातील सर्वात पहिला शिवलेला अर्जंटमध्ये शिवलेला ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज आहे टुपीस कटोरीचा, सिंपल आहे, 44 छातीचा, हे पहा, उंची आहे 15 इंच. तर अर्जंट ब्लाऊज मुळात मी घेत नाही आणि हे का घेतलं ते तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर याच कस्टमरचे पहा, दिवाळीमध्ये मला 5 ब्लाऊज दिले होते. हे पहा, असे 5 ब्लाऊज दिले होते शिवायला दिवाळीमध्ये. तर ते मी वेळेत त्यांचे पूर्ण करून दिले होते, कारण त्यांनीच मला सांगितलं होतं की आरामात द्या, आरामात द्या. तर ते आरामातच राहून गेले, पाठीमागेच राहिले, ते शिवून झाले नाही. तर काल अचानक त्यांची मुलगी आली आणि मला म्हणाली की आईला सरप्राईज द्यायचा आहे, आईचा बड्डे आहे. म्हणजे हे जे माझं कस्टमर आहे त्यांचा बड्डे आहे आज, आणि त्यांच्या मुलींनी सांगितलं की त्यांना सरप्राईज द्यायचा आहे, तर तुम्ही मला अर्जंटमध्ये ब्लाऊज शिवून द्याल का? तर त्यांचे वेळेत पूर्ण न केल्यामुळे ब्लाऊज दिवाळीतले, म्हणून मी ह्या ब्लाऊजला हा म्हटलं आणि हा पूर्णसुद्धा केला. साधे सिंपल ब्लाऊज असतात त्यांचे, गोलगळ्याचे सर्व काही ब्लाऊज, आणि खूप खूप ब्लाऊज शिवतात त्या. चला तर मग, धन्यवाद.